वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये जी मुलगी कसपटे, म्हणजे तिचे वडील आहेत, फॅमिली आहे, त्यांना जे दुःख झालं आहे आणि त्यांना जो वेदना झाल्या त्याची तुलना आपण कशाशी करू शकत नाही. काही दुःख माणसाच्या आयुष्यात असतात ना की तो शेअर करून कमी नाही होत, तात्पुरतं हलकं वाटतं, पण ते दुःख आपल्यालाच भोगावं लागतं. माझ्या बायकोनी किती ट्रॉमा, किती हल्ले, किती बदनामी, मरणयातना भोगलेल्या आहेत जिवंतपणे राजकीय लोकांकडून. परंतु मी तुम्हाला सांगतो की कसपटे कुटुंबियांनी एक गंभीर चूक केली आहे आणि हगवणे कुटुंबाने एक गंभीर चूक केली आहे, त्याच्यावर मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. कसपटे कुटुंबियांनी पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा प्रॉब्लेम निर्माण झाला सगळा त्यांच्या फॅमिलीमध्ये, सरळ त्यांनी लिगल नोटीस द्यायला पाहिजे. आणि या निमित्ताने मी येणाऱ्या जनरेशनला, नवीन पिढीला, इतर लोकांच्या डिस्प्यूटना मी सांगतोय, तुमचे प्रश्न राजकीय नेत्यांकडे, मीडियाकडे नेऊ नका, समाजाच्या चव्हाट्यावर नेऊ नका, तुमची चितू बदनामी होणार. हा मानवी स्वभाव आहे. आपला समाज ओरबडतो, लचके तोडतो, सालटं काढतो आपल्या चारित्र्याची. आणि दुसऱ्यांची एक डायलॉग आहे नाना पाटेकरचा, तो 100% सत्य आहे. म्हणजे ते टॅटू काढायला पाहिजे किंवा गोल्ड अक्षरात द्यायला पाहिजे की दूसरों के जो कपड़े उतरते हैं ना तो सबसे मज़ा शरीफ लोगों को आता है. तर कसपटे कुटुंबांनी जेव्हा सांगितलं की पोलीस तक्रार घेत नाही किंवा हगवण्यांचा धमकी आहे किंवा अजित पवारांच्या नावावर धमकी आहे, पॉलिटिकल आहे, त्यांनी 156 खाली कोर्टात जायला पाहिजे होतं. कोर्टाने ॲक्सेप्ट नाही केलं, हायकोर्टात जायला पाहिजे होतं. त्यांनी कोणाच्या सांगण्यावरून केलं का दबावावरून केलं का हगवणीने त्यांना दबाव टाकला का त्यांच्या मनात आलं का त्यांना कोणी सांगितलं का ट्रॅप लावला की त्यांनी अजित पवारांचं नाव घेऊन टाकलं की बाबा पोलीस केस होत नाही, 8 दिवस झाले, हे फरार आहेत हगवणे कुटुंब आणि माझ्या मुलीने आत्महत्या नाही केली, तिचा मर्डरच आहे. तर त्यांनी आता मुलीचं दुःख आणि ते उद्वेग, तर माझ्या सासऱ्यांनी माझ्या बायकोवर झालेले हल्ले कसे झेलले, त्याला कसं त्यांनी रिॲक्ट केलं हे मी आत्ता नाही सांगणार. वेळ आली तर मनीषा स्वतः सांगेल आणि मनीषा हे मीडियासमोर नाही जाऊन सांगणार. ज्यांनी हे केलं ना त्यांच्या बायकांना सांगेल, त्यांच्या मुलींना सांगेल, वेळ आली तर सांगेल ती. आणि आम्ही दोघं जरी आत्ता मेलो ना तरी आमची सगळी स्टोरी बाहेर येणार आहे आणि भयानक गाजणार आहे. पण आम्ही ह्या पद्धतीने गेलो नाही, आम्ही आमच्या केसेस लढलो. तर कसपटे कुटुंबाची चूक काय झाली की गंभीर चूक झाली की त्यांनी अजित पवारांचं नाव घेतलं. आता अजित पवारचं डायरेक्ट जबाबदार असते तर त्यांनी अजित पवारांच्या विरुद्ध केस करायला पाहिजे होती. आम्ही कोणाचे नाव नाही घेतलं, आम्ही प्रूव्ह केलं, सिद्ध केलं. आमच्यावर हल्ले झाले, आमचं घर बर्बाद केलं, आता आमचं घर लुटलं, मनीषाचं क्लिनिक बंद केलं, आमचे हक्क, मानवी हक्क जे ते बर्बाद केले सोनिया गांधींनी केले, हे आम्ही प्रूव्ह केलं ना. आम्ही विलासराव देशमुखांकडे गेलो, सोनिया गांधी, आम्ही ते प्रूव्ह केलं. सोनिया गांधींनीच आदेश दिला आमचं घर बर्बाद करण्याचं, क्लिनिक बर्बाद करण्याचं. सिद्धाराम म्हेत्रे, सुशीलकुमार शिंदे, विलासराव देशमुख, आर आर पाटील, सगळे आता जे नाही आहेत त्याचे साक्षीदार आहेत ना लोक, पुरावे आहेत, CBI report आहे. पण आम्ही ते नाही.